अटक केलेली आहे, त्याला मदत करण्या 12 जणांना सुद्धा ताब्यात घेतलं.
मला वाटतं आपण सर्वांनीच पाहिलं असेल, ऐकलं असेल, नाखवाजींकडून ती जी काही घटना झाली, त्यांनी जसं सांगितलं भयानक घटना झाली. त्यांच्या पत्नींना जसं क्रूरपणे मारण्यात आलं होतं. खरं तर हे नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची ही केस झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण हिट अँड रन तर एक गोष्ट आहेच, पण त्याच्याही पुढे जाऊन आत्ता ज्या काही गोष्टी लोकांसमोर येत आहेत, मग CCTVचं फुटेज असेल, जे काही पोलिसांनी आपल्यासमोर आणलेलं आहे की फरफटत नेल्यानंतर पुन्हा एकदा गाडीत चालक बदलले आणि परत त्यांना उडवलं गेलं, ही मर्डरची केस आहे आणि ह्याला मर्डरची केस म्हणूनच ट्रीट झाली पाहिजे, ही आमची मागणी राहील. दुसरं म्हणजे हलगर्जीपणा ह्याच्यात झालेला आहे आपल्याला दिसत आहे, कारण साधारणपणे 60 तास एखादा अक्युज्ड तो मिहीर शहा, हा शहा लपला होता कुठे, कसा लपला, CCTVमध्ये का नाही दिसला, का पकडलं गेलं नाही 60 तास, काही लपवण्याचा प्रयत्न होता का? मला वाटतं ह्याच्यावर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे. आणि आम्ही पूर्णपणे आज विचार करत होतो की जर हे पकडले गेले नसते तर आंदोलन छेडायचं की काय, पण आज नशिबाने हे पकडले आहेत. पण आज माझी मागणी हीच राहील की नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची देखील केस या मिहीर शहावर टाकली पाहिजे. मला वाटतं बघा, मी पहिल्याच दिवशी सांगितलेलं पोलीस स्टेशनमध्ये की मी कुठेही पहिलं राजकीय आरोप करणार नाही. गेल्यानंतर मला कळलं की काय कोणाचं कनेक्शन आहे. माझ्या मतदारसंघात असो, मुंबईत असो, महाराष्ट्रात असो, अशा घटना ज्या घडत आहेत, मी मागच्या वर्षीच्या अधिवेशनात पण मांडलं होतं की मरीन ड्राईव्ह सारख्या जागी, वरळी सीफेस सारख्या जागी, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सारख्या जागी रॉंग साईड ड्रायव्हिंग सुरू झालेलं आहे, ड्रंक ड्रायव्हिंग वाढत चाललेलं आहे. ट्रॅफिक पोलीस आपल्याला अजून नाक्यावर दिसत नाहीयेत, ते झाडाआड वगैरे दिसतात पण नाक्यावर दिसत नाहीत. आणि हे सगळं होत असताना किती वेळ तुम्ही नुसतं CCTV footage आणि तुम्ही बँकेतून पैसे काढणार की जीपे करणार की फाईन लावणार, ही एक गोष्ट झालीच. पण दुसऱ्या बाजूला ही सगळं कृत्य करून तो व्यक्ती पळू शकतो, तो शहा पळू शकतो, हे कुठच्या देशात होऊ शकतं? 60 तास लागतात. आणि हेच जर उलटं घडलं असतं तर मग कशी वागणूक मिळाली असती नाखवाला? हा आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, कारण पुण्याची जी पण घटना होती, अनेक पत्रकारांनी ट्विट केलं की रात्री कोणी फोन केला. बघा, मी एक समजू शकतो ॲक्सिडेंट कोणाकडूनही होऊ शकतो, पण ॲक्सिडेंट कुठच्या गोष्टीमुळे होतंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ड्रंक ड्रायव्हिंग असेल, रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, तर त्याला हिट अँड रन किंवा आता मर्डर म्हणून ट्रीट केलं गेलं पाहिजे. ह्याच्यात कोण कोणाच्या मागे आहे, कोणाकडून फोन गेले, काय गेलं, हे आपण तपासलं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित आहे का? आज तुम्ही बघा, ट्रेनचे ॲक्सिडेंट देशभरात होत आहेत. तुम्ही विमानतळाला गेलात तर विमानतळ कोसळतंय, रस्त्यावर कोणी चालत असेल त्याला मागून येऊन गाडी ठोकते आणि सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मग नक्की या देशात सुरक्षित आहे तरी कोण? आपल्याला आठवत असेल, कारण मी देखील इतिहासाचा विद्यार्थी आहे, इतिहास अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो, कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती ह्याच्यात असतो. इतिहास मला देखील आवडतो. आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वाघनखं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहेत, मला वाटतं व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्येच खालती दिलेलं आहे की हे कन्फर्म नाहीये की तीच वाघनखं आहे. आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता, साधा प्रश्न होता, अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगावर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर ठाम होतो. आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमकडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वाघनखं आहेत का, तर ती नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुनगंटीवार साहेबांनी 10 दिवस युकेचा दौरा केला होता, सगळ्या म्युझियममध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे, सरकारी पैसा वापरलेला आहे, टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे. मग त्या 10 दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं. ते बोलणारच नाहीत, कारण 10 दिवसाची सुट्टी करून आलेत ते आणि भावनिक विषयावर निवडणूक काढण्याचा प्रयत्न आहे. पण ते खरोखर आलेत का? वाघनखं अजून आली नाहीत. मागच्या मे पर्यंत येणार होती, जून पर्यंत येणार होती, मग सांगितलं जुलैपर्यंत, तर जुलै अर्ध निघून गेला. 10 दिवसाची सुट्टी झाली, आपल्या पैशावर झाली, पुढे काय? ही परिस्थिती बिकट आहे. आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या देखील वाढत्या आत्महत्या, सीईटीच्या वेळी देखील अजून प्रश्न पूर्ण सुटायचा आहे. मंत्री महोदय आता वाटतं विसरून गेलेत, तो आम्ही तो लावून धरलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी देखील मला अशीच काही पत्र लिहिली आहेत, ईमेल्स लिहिले आहेत की आम्ही स्वतःबद्दल मग करायचं काय, जगायचं की मरायचं? कारण जर मूलभूत विषय जर सुटत नसतील या महाराष्ट्रात आणि मग तुम्हाला मंत्रालयात जाऊन की कुठे जाऊन न्याय मिळत नसेल, मग त्या लोकांनी करायचं तरी काय? अर्थात मी त्यांना विनंती करीन की असं काही स्वतःबद्दल करू नका, स्वतःशी काही खेळू नका. आमचं सरकार 3 महिन्यात येत आहे आणि आमचं सरकार प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला जातपात, धर्म, रंग न पाहता न्याय देईल.
या महाराष्ट्रातलं गृह खात्याचा कारभार हा पूर्णपणे निराशाजनक आहे. गृह खातं हे राम भरोसे चाललेलं आहे. या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक हा कोणालाही राहिलेला नाही. किंबहुना 2 नंबरच्या धंद्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ऊत आलेला आहे. आपण बघितलं असाल की ड्रग्ज सारखी प्रकरणं, ड्रग निर्मितीसारखे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. हिट अँड रनचे प्रकार सातत्यानं आपल्या महाराष्ट्रामध्येच घडतायत. 2 नंबरचे धंदे हे मोठ्या प्रमाणामध्ये कोणाच्या तरी राजाश्रयामुळं धूमधडाक्यामध्ये सुरू आहेत आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक आज खुलेआमपणे सांगतायत की तुम्ही काहीही करा, आपला बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे, तुम्ही नुसता फोन करा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. पोलीस तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाहीत. आम्ही जे बोलतोय त्याचं पोलिसांनी रेकॉर्डिंग जर केलं तर ते रेकॉर्ड स्वतःच्या घरी आपल्या पत्नीला दाखवतील, अशा पद्धतीची भाषा वापरण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही. ये हिट अँड रन ये ऐसा मामला नहीं है, ये तो सीधा सीधा मर्डर का मामला है.
क्योंकि और अगर आज आपने पढ़ा होगा और सीसीटीवी फुटेज आपने देखे होंगे तो 1-1.5 किलोमीटर वो नाखवा लेडी को, जो कावेरी नाखवा करके लेडी है, उसको वो गाड़ी से घसीटता हुआ लेके गया और उसके बाद में उसको उन्होंने निकाला और निकालने के बाद में उसके ऊपर फिर से उन्होंने गाड़ी चढ़ाई. ये और अगर सच है तो ये एक्सीडेंट का मामला नहीं है, ये मर्डर का मामला है. और इतना बड़ा मर्डर का मामला होने के बाद में कम से कम 60 घंटे निकल चुके होते हैं और फिर भी वो आरोपी पकड़ा नहीं जाता. इसका मतलब एक डाउट आने की जगह है कि इसको कहीं ना कहीं सत्ताधारी पार्टी के किसी न किसी वरिष्ठ नेता का इसके पीछे हाथ है, ये डाउट पक्का है. असं आहे, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा अंतिम तोडगा निघावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. परंतु थोडंसं आपण मागे जाऊन बघितलं पाहिजे. मराठा समाजाच्या बाजूनं एकनाथराव शिंदेना उभं केलं गेलं आणि ओबीसीच्या बाजूनं त्याच मंत्रिमंडळातल्या एका वजनदार नेत्यानं भुजबळांना पुढं केलं आणि भुजबळांना करून ओबीसीना पुढं करण्याचा प्रयत्न केला. या सरकारचा डाव असा होता की मराठा आणि ओबीसी यांचा वाद लावायचा आणि आपली राजकीय पोळी भाजायची. परंतु मला धन्यवाद दिले पाहिजेत मराठा समाजाला आणि मला धन्यवाद दिले पाहिजेत ओबीसी समाजाला. त्यांनी या सरकारचा दुष्ट हेतू ओळखला, दोघांनीही आपापल्या जागी शांत राहण्याचा निर्णय घेतला, आपापल्या मागण्या मागण्याचा आणि त्या रेटायचा प्रयत्न त्यांनी जरूर केला की तो त्यांचा हक्क आहे. परंतु आपसामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी जो लढा लावण्याचा प्रयत्न होता राज्यकर्त्यांचा, तो मात्र यशस्वी झाला नाही. आणि म्हणून सरकारला आता कळून चुकलंय की आपण एकानं मराठ्यांची बाजू घ्यायची आणि एकानं ओबीसीची बाजू घ्यायची आणि दोन्ही आपल्या पदरात पडतील, असं जे त्यांचं त्या ठिकाणी डाव होता तो आता डाव पूर्ण फसलाय. आता दोन्ही समाज सरकारच्या विरोधात गेलेले आहेत. मराठा समाज पण सरकारच्या विरोधात गेलेला आहे आणि ओबीसी समाज पण विरोधात गेलेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवायचं आणि केवळ आम्ही दोषी नाही तर सगळे पक्ष त्याच्यामध्ये सहभागी होते असा हा दाखवण्याचा अत्यंत लबाडांचा लबाड डाव हा राज्यकर्त्यांचा आहे. परंतु आता महाराष्ट्र या लबाड राज्यकर्त्यांची लबाडी ओळखून चुकलाय.